Shelu ग्रामपंचायत हद्दीत सुरू असलेल्या विकास कामांबाबत आणि प्रशासकीय काळात सुरू असलेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला असताना सुरू असलेली विकास कामे आता वादाच्या भोवऱ्यात सापडतायत. मिळालेल्या माहितीनुसार शेलू गावात रस्त्याच्या शेजारी गृहसंकुलाला पाणीपुरवठा करण्यासाठी खाजगी पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. हे काम करत असताना पाईपलाईन टाकण्यासाठी राधाकृष्ण डेअरी ते दीपक बोरगावकर यांच्या घरापर्यंत रस्त्याच्या कडेला खोदकाम सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे पाईपलाईनचे काम करण्यासाठी सुरू केलेल्या खोदकामात काँक्रीटचा पक्का रस्ता फोडला जात असून जनतेचा पैसा वाया घालवण्याचं काम सुरू असल्याचं दिसून येत आहे. या कामासंदर्भात तक्रार करत संबंधित विकासकाने बेकायदा काँक्रीट पक्का रस्ता फोडला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शेलू गावातील सामाजिक कार्यकर्ते अक्षय हिसाळगे यांनी शेलू ग्रामपंचायत कार्यालयात अर्ज दाखल केला असून सुरू असलेले खोदकाम तात्काळ थांबवावे आणि खोदकाम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अक्षय हिसाळगे यांनी केली आहे.
Like, comment, share and subscribe.